आजची ट्रिक काय ते पाहणार आहोत. आता आजच्या व्हिडिओमध्ये काय बघा, आजची ट्रिक आहे puzzles word problem trick part 2. आता आपण पार्ट 1 पाहिलं की लाईन इन अ रो, त्यामध्ये आपण पाहिलं की बाबा लाईन मध्ये कसे मुलं थांबतात किंवा कितवा नंबर आहे, पहिला नंबर दुसरा नंबर, हे आपण त्या ट्रिक मध्ये पार्ट 1 मध्ये पाहिलं. तर आज काय बघणार आपण? डायरेक्शन्स. बघा, डायरेक्शन खूप गरजेचं आहे. माणसाला डायरेक्शन असल्याशिवाय माणूस सक्सेस होत नाही. अभ्यासात डायरेक्शन पाहिजे, जॉबमध्ये डायरेक्शन पाहिजे, आपल्या लाईफमध्ये डायरेक्शन पाहिजे. आता डायरेक्शन म्हणजे काय, तर दिशा. योग्य दिशा जर मिळाली तर आणि तरच माणूस सक्सेस होणार आहे. त्यासाठी दिशा खूप गरजेची आहे. त्यामुळे माणसाला दिशा गरजेची लक्षात ठेवा. त्यामुळं आपण योग्य दिशेला गेलो तर आपले जीवन व्यवस्थित होणार आहे. तर आज आपण बघणार की ह्या ट्रिक्स मध्ये आपल्याला काय दिशा मिळणार आहे ते आपण बघूया. चला, Aryan is watching sunset, then which direction is at his back? Option आहे ईस्ट, वेस्ट, नॉर्थ आणि साऊथ. बघा, आता ह्या ठिकाणी क्वेश्चन समजून घेणं खूप गरजेचं आहे. क्वेश्चन मध्ये काय दिलंय हे व्यवस्थित वाचायचंय. क्वेश्चन जर तुम्हाला समजला तर तुम्हाला उत्तर काही सेकंदात येतं. त्यासाठी क्वेश्चन समजणं खूप गरजेचं आहे. तर आता आपण बघूया क्वेश्चन व्यवस्थित. बघा, आता काय लिहिलंय, आर्यन इज, आर्यन जो आहे तो काय करतोय? Watching sunset. आता बघा या ठिकाणी सनसेट, आता ह्याचा अर्थ माहित असला की आपलं उत्तर मिळालं म्हणून समजा. सनसेट म्हणजे काय रे, तर सनसेट म्हणजे सूर्यास्त, म्हणजे सूर्य मावळतो त्याला बोलतात सनसेट, आणि सूर्य उगवतो त्याला बोलतात सनराईज. हे लक्षात ठेवा. सनसेट म्हणजे काय, सूर्य मावळताना काय बघतोय, आर्यन हा सूर्य मावळताना पाहतोय. तर then which direction is at his back, तर त्याच्या बॅक साईडची डायरेक्शन कोणती आहे त्यांनी असं विचारले. म्हणजे त्या चेहऱ्याच्या बॅक साईडला त्या पाठीमागची जी आहे ती डायरेक्शन कोणती आहे, ती असा क्वेश्चन आहे. मग आपल्याला दिशा माहित असणं गरजेचं आहे. आता बघा या ठिकाणी काय आहे, तर आपण बघू, प्लस करून घ्या. प्लस तुम्हाला माहिती आहे, प्लस जीवनात प्लस सुद्धा खूप गरजेचं आहे. हा, प्लस म्हणजे डॉक्टरचं चिन्ह सुद्धा आपण म्हणतो. हा, तर या ठिकाणी वर काय असतं, वर नॉर्थ असतं, खाली काय असतं, साऊथ असतं, इकडे काय असतं, इकडे असतं ईस्ट आणि इकडे असतं वेस्ट. आता बघा सूर्य कोणत्या बाजूला उगवतो, तर सूर्य या बाजूला उगवतो, लक्षात ठेवा. आता ही बाजू कोणती आहे, या ठिकाणी ईस्ट आहे. आणि सूर्य कोणत्या बाजूला मावळतो, तर सूर्य या बाजूला मावळतो. ओके, सूर्य या ठिकाणी आता मावळतोय. हा, तर या ठिकाणी सूर्य मावळणार आहे. मग आर्यन नावाचा हा जो मुलगा आहे तो इथं थांबलेला आहे. आता माझी ड्रॉइंग लय भारी नाही, तर तुम्ही बघा असंच. आता काय आहे की आर्यन इथं थांबलेला आहे, इकडून तो बघतोय सूर्य सनसेट होताना. तर ह्याच्या बॅक साइड कोणती आहे, इकडे कुठली आता वेस्ट आहे, तर इकडे या साईडला कोणती असणार आहे, तर ईस्ट असणार आहे. ईस्ट ऑप्शन नंबर 1 लाच आहे, त्यामुळे जो उत्तर काय येणार आहे, ईस्ट येणार आहे. बघा हे दिशा हे डायरेक्शनचं हे तुम्ही लक्षात ठेवा. वर नॉर्थ असतं, खाली साऊथ असतं, उजव्या बाजूला म्हणजे आपल्या उजव्या हाताला असतं ईस्ट आणि डाव्या हाताला असतं वेस्ट. हे तुम्ही आपण लक्षात ठेवलं की एकदम सोपं आहे.
आता आपण सेकंड एक्झाम्पल बघूया काय आहे. आता सेकंड एक्झाम्पल बघा, Tanishka is facing east, she turn to her left through right angle, then which direction is at her back. आता बघा, तनिष्का नावाची जी मुलगी आहे तर तिचं काय फेसिंग कुठं आहे रे? ईस्टला आहे. तिचं फेसिंग कुठं आहे? ईस्टला आहे. त्यानंतर काय सांगितलं? She turn to her left, she turn to her left, ती तिच्या लेफ्ट बाजूला वळते. कशात वळते? राईट अँगल मध्ये. Then which direction is at her back, ते बॅक साईडला त्यावेळेस कोणती बाजू असेल असं विचारलं. पहिल्यांदा आपण त्या दिशा आहेत त्या व्यवस्थित करून घ्या, म्हणजे आपल्या लक्षात येईल. या ठिकाणी ईस्ट, वेस्ट, नॉर्थ आणि साऊथ. आता बघा त्यानंतर काय आहे, तनिष्का कुठे थांबलेली आहे? तनिष्का इकडे थांबलेली आहे, या ठिकाणी तनिष्का थांबलेली आहे. ओके, तिचा चेहरा ह्या बाजूला आहे. कोणत्या बाजूला आहे तनिष्काचा? म्हणजे आता मी या ठिकाणी थांबलोय सेम या बाजूला, तर ती अशी या ठिकाणी थांबलेली आहे. त्यानंतर काय क्वेश्चन आहे त्यांचा की आता तिचा चेहरा जो आहे ते चेहरा कोणत्या साईडला आहे? ईस्टला. म्हणजे ईस्ट म्हणजे आता आपली बाजू इकडे, म्हणजे असं तिचा चेहरा ईस्टला आहे, लक्षात ठेवा. हा, तर ईस्टला आहे. तर त्यांचा क्वेश्चन काय नेक्स्ट, की ती कुठे वळते? लेफ्टला वळते, पण किती मध्ये? 90 डिग्री मध्ये वळते. हा, राईट अँगल कितीचा असतो? 90 डिग्रीचा. म्हणजे ती 90 डिग्री मध्ये वळते. तर वळल्यानंतर तिची दिशा जी आहे तिच्या बॅक साईडला, म्हणजे त्या चेहऱ्याच्या बॅक साईडची दिशा आहे ती कोणती येते त्यास विचारलं. आता बघा ह्या ठिकाणी तुम्हाला एक लक्षात येईल की ह्या ज्या दिशा आहेत ह्या सगळ्यांमध्ये काय आहे रे, तर 90 डिग्री आहे. प्रत्येकामध्ये 90 डिग्री या ठिकाणी ऑटोमॅटिक तयार झालेली आहे. हा, ह्या सगळ्या 90 डिग्री मध्ये आहेत दिशा. म्हणजे ती ईस्टला आहे इकडं, तर ती या लेफ्टला वळते, म्हणजे कुठं वळली? इकडं वळली. म्हणजे कुठं तिचा आता चेहरा कुठं झाला? नॉर्थला झाला. कुठल्या बाजूला झाला चेहरा? नॉर्थला झाला. तर त्यांनी काय विचारलंय की direction is at her back, म्हणजे चेहऱ्याच्या बॅक साईडला कोणती दिशा असणार आहे? तर या ठिकाणी असणार आहे साऊथ असणार आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 लक्षात ठेवा. एवढ्या सिंपल आणि सोप्या पद्धतीने आपण करणार आहोत. हे दिशा एकदा तुम्ही लक्षात आल्या ना तुमच्या, तर तुम्हाला क्वेश्चन अवघड जाणार नाही. क्वेश्चन एकदा समजला की उत्तर काही सेकंदात आपण काढू शकणार आहोत. एवढे सिंपल पद्धतीने केले. आता नेक्स्ट क्वेश्चन आता आपण बघूया. चला आता आपण तिसरं एक्झाम्पल बघूया. आपण दोन एक्झाम्पल बघितले, त्यामुळे तुम्हाला क्वेश्चन बऱ्यापैकी क्लिअर झाले. आता क्वेश्चन काय आपण ते पाहूया. Sanskriti is facing north west, she turns to left through 90 degree, then which direction is facing now. आता संस्कृती जी आहे तिचं फेसिंग कुठं आहे? नॉर्थ वेस्टला आहे. She turns to left through 90 degree, ती कुठे झाली? लेफ्टला टर्न झाली. किती मध्ये? 90 डिग्री मध्ये. Then which direction is facing now. Option आहेत south west, south east, south आणि वेस्ट. बघा मी तुम्हाला डायरेक्शन सांगितले की कशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवायचे असतात. तुम्ही डायरेक्शन जे आहेत ते पहिल्यांदा इथे लिहून घ्यायचे. मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे इकडे काय असतं? ईस्ट असतं. इकडे काय असतं? ईस्ट. इकडे काय? वेस्ट. इकडे वर असतं नॉर्थ आणि खाली असतं साऊथ. हा, आता बघितलं आपण नॉर्थ बघितलं, साऊथ बघितलं. आता बघा ह्या ठिकाणी आता सोपं आहे. आता पुढचं जे आहे लक्षात ठेवणं हे गरजेचं आहे. आता बघा ह्या ठिकाणी काय असणार आता, इथं असणार आहे नॉर्थ ईस्ट. काय असणार आहे? North east. इकडे असणार आहे साऊथ ईस्ट. काय असणार आहे? South east. ही ती मधली डायरेक्शन. हा, आता ही आपण मधली डायरेक्शन बघतोय. आता ह्या ठिकाणी काय असणार आहे? ह्या ठिकाणी असणार आहे साऊथ वेस्ट. काय असणार आहे? South west. आणि ह्या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी काय असणार आहे? North west. बघा आता नॉर्थ ईस्ट, साऊथ ईस्ट, त्यानंतर साऊथ वेस्ट आणि नॉर्थ वेस्ट हे आता आपण बघितलं. आता तेच मराठीमध्ये आपण बघूया. आता हे झालं इंग्लिशमध्ये. आता मराठी बघा, तुम्हाला माहिती आहे इकडे असतं काय असतं? पूर्व. इकडे काय असतं? पश्चिम. त्यानंतर नॉर्थ म्हणजे काय म्हणतो आपण त्याला? उत्तर. आणि खाली असतं ते दक्षिण असतं. ओके. आणि ह्या ज्या उपदिशा आहेत, आता मेन दिशा झाली, आता उपदिशा आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी असतं ईशान्य. काय असतं? ईशान्य. ह्या ठिकाणी असतं आग्नेय. काय असतं? आग्नेय. त्यानंतर इकडे असतं नैऋत्य. काय असतं? नैऋत्य. आणि ह्या ठिकाणी असतं वायव्य. हा, ठीक आहे. आता हे तुम्ही लक्षात ठेवा. असं जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला ते सोपं जाणार आहे. आता क्वेश्चनशी रिलेटेड आपण जाऊया. आता बघा ह्या मेन दिशा आहेत त्यांच्यामध्ये 90 डिग्रीचा डिफरन्स असतो. किती असतो? 90 डिग्रीचा. मेन दिशा म्हणजे नॉर्थ ईस्ट म्हणजे उत्तर आणि पूर्व ह्याच्यामध्ये किती डिफरन्स असतो? तर 90 अंशाचा कोन असतो याच्यामध्ये. आता याच्यामध्ये 90 अंशाचा कोन असतो, मग ह्या उपदिशा आहेत जसं नॉर्थ ईस्ट आहे, नंतर नॉर्थ ईस्ट ते ईस्ट पर्यंत, तर यांच्यामध्ये किती असतो? कारण हे बरोबर मध्ये असतं. मध्ये असतं म्हणजे किती? 45 45. लक्षात ठेवा, 45 45चा काय असतो यांच्यामध्ये, यांचा जो एक दिशा बनलेली असते ती 45 डिग्रीची बनलेली असते, म्हणजे 45 अंशाची एक दिशा बनलेली असते आणि उपदिशा इकडची. आणि ह्या उपदिशा आणि मेन दिशा मिळून काय तयार होते? ह्या ठिकाणी 90 अंशाचा कोन तयार होतो. ओके, तर आता हे तुम्हाला समजलेलं आहे. आता काय आपलं क्वेश्चन तिकडे जाऊया आपण. नॉर्थ वेस्ट, आता कुठे आहे? नॉर्थ वेस्ट इकडे आहे, बरोबर आहे. ती कुठे टर्न झाली आहे? आता समजा, आता मी तुम्हाला दाखवते की आता ही अशी आहे, तिचा फेसिंग कुठे आहे? नॉर्थला, म्हणजे बरोबर क्रॉस आहे ती. हा, हे सरळ आणि हे क्रॉस 45 डिग्री मध्ये अशी आहे. तर ती कुठे गेलेली आहे परत नंतर? She turn to left. Left म्हणजे कुठं? डाव्या साईडला गेली, म्हणजे खालच्या साईडला गेली ती. हा, बरोबर आहे. ती फेसिंग त्या डाव्या साईडला ती गेलेली आहे. किती मध्ये गेलेली आहे? 90 डिग्री मध्ये. आता मी तुम्हाला सांगितलं की ह्याच्या दोघांमध्ये किती गॅप असतो? 45चा. आता हा 45 आणि इकडचा 45 बरोबर 90 डिग्री तयार झालेला आहे. आता 90 डिग्रीला इकडे काय? South west. काय ऑप्शन आहे? साऊथ वेस्ट. म्हणजे जो उत्तर काय येणार आहे? साऊथ वेस्ट येणार आहे. बघा आता हे लक्षात ठेवणं तुम्ही गरजेचं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा महत्वाचं काय आहे की मेन दिशा आहे तो 90 डिग्रीत असतात, म्हणजे नॉर्थ ईस्ट साऊथ आणि वेस्ट हे 90 90 डिग्री बरोबर सगळ्यांमध्ये. आणि ज्या उपदिशा असतात इकडे 45 इकडे 45.
असं मिळून 90 तयार होते. त्यामुळं इकडून आपण इकडे आलो, बरोबर 90 डिग्री सांगितलं त्यांनी, त्यामुळे आपलं उत्तर काय आलेलं आहे? साऊथ वेस्ट आलेलं आहे. बघा किती सोप्या पद्धतीने आपण सिंपल ह्या पद्धतीने हे सम सोडवले आहे. आता आपण पुढचं सम पाहूया, एक्झाम्पल बघूया. आपलं चौथं एक्झाम्पल काय ते बघूया. Ayush is 10 step away toward north from Soham. Saad is 5 step away in the east from Ayush. Then in which direction is Soham to Saad? Option आहे साऊथ ईस्ट, साऊथ वेस्ट आणि साऊथ वेस्ट. आता बघा क्वेश्चन वाचल्यानंतर आपल्याला कॉम्प्लिकेटेड वाटतं, अरे काय किती अवघड आहे हा, की बाबा कोण कुठल्या स्टेप पासून किती आहे, नॉर्थला आहे, साऊथला आहे, वेस्टला आहे, काहीच कळत नाही. आपण काय करूया, व्यवस्थित ह्या प्रश्नाचं काय करूया, थोडे थोडे असे तुकडे करूया, म्हणजे आपल्याला लगेच समजेल. त्याप्रमाणे आपण पहिल्यांदा काय करायचं, दिशा लिहून घ्या. आपल्या दिशा कोणत्या कोणत्या आहेत, वर लिहिलं नॉर्थ, खाली लिहिलं साऊथ, इकडे लिहिलं ईस्ट, इकडे लिहिलं वेस्ट. हे चार महत्वाचे आहेत, हे चार आपण लिहून घेतलं. त्यानंतर काय करायचं बघा, Ayush is 10 step away toward the north from the Soham. आता ह्या ठिकाणी लक्षात ठेवा, सोहम, इकडे सोहम आहे, इकडे आयुष आहे, कारण इकडे 10 स्टेप सांगितले त्यांनी. काय सांगितले, सोहम पासून आयुष हा 10 स्टेप, किती 10 स्टेप. ओके, त्यानंतर Saad is 5 step away in the east from कोणापासून, आयुष पासून. हा ठीक आहे, मग आयुष पासून हा साद इकडं किती, 5 स्टेप, इकडे आहे 7, इकडे कोण आहे, 7 आहे. इथपर्यंत क्लिअर झालं. त्यानंतर काय विचारलंय, then which direction is Soham and Saad, म्हणजे सोहम आणि सादचं आपल्याला डायरेक्शन विचारलेलं आहे. आता ह्या ठिकाणी तुम्हाला लगेच लक्षात येईल की हा 10 स्टेप आहे आणि नंतर हा 5 स्टेप आहे, म्हणजे हे नॉर्थला आहे, हा साऊथला आहे, हा ईस्टला आहे. तर आता काय होणार आहे, तर क्रॉस, म्हणजे ह्या ठिकाणी कोणता अँगल होणार आहे, 45 डिग्रीचा अँगल होणार आहे. आता 45 डिग्रीचा जर अँगल होत असेल तर लक्षात ठेवा की 45 जर 90 डिग्री झाला असता तर ह्या ठिकाणी आपल्याला काय आलं असतं, साऊथ अँसर आलं असतं. परंतु आता 45 डिग्री झालाय म्हणल्यानंतर आता मला सांगा, ही जी मेन डायरेक्शन आहेत कोणत्या कोणत्या, नॉर्थ, साऊथ, त्यानंतर ईस्ट आणि वेस्ट. आता हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, मेन डायरेक्शन आहेत आणि त्यानंतर ह्या काय आहेत, उप डायरेक्शन आहेत ह्याच्यातल्या. ह्या ठिकाणी मी तुम्हाला मगाच सांगितलं की तुम्ही लक्षात ठेवणं कसं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी बघा इकडे काय आहे, नॉर्थ ईस्ट, NE लिहा. त्यानंतर इकडे ह्या ठिकाणी जे आहे ते काय आहे, साऊथ ईस्ट म्हणजे SE. Okay, आता ह्या ठिकाणी काय असणार आहे, साऊथ वेस्ट म्हणजे SW, आणि ह्या ठिकाणी असणार आहे NW. मग आता आपण इथपर्यंत होतो, इथं बघितलं आपण ह्या पद्धतीने, तर इकडे ईस्टला होता, ईस्ट पासून इकडे आता 45 डिग्री इकडे यायचं, म्हणजे ईस्ट इथं आहे तर 45 डिग्री कुठे आला, इकडे आला, म्हणजे हा काय ऑप्शन आहे, साऊथ वेस्ट. साऊथ कुठे आहे, साऊथ वेस्ट, ह्या 4 नंबरला आहे. त्यामुळे आन्सर काय असणार आहे? South west. जर समजा हा जर क्रॉस आला नसता, 90 डिग्रीला आला असता, तर मी काय सांगितलं तुम्हाला? साऊथ आहे, पण हा काय आलाय? क्रॉस आलेला आहे. त्यामुळे इथं काय झालंय? 45 डिग्रीचा अँगल तयार झालेला आहे. त्यामुळं याचं उत्तर जे आहे साऊथ वेस्ट येणार आहे. प्रश्न कॉम्प्लिकेटेड वाटला तर आपण व्यवस्थित त्याला जर व्यवस्थित त्याचं काय केले, आपण थोडे छोटे छोटे तुकडे केले, क्वेश्चन समजून घेतला आणि व्यवस्थित केलं, पटपट करणं गरजेचं आहे. प्रॅक्टिस झाली तर आपल्याला पटपट होणार आहे. जर हे आपण लक्षात ठेवलं, ही दिशा लक्षात ठेवणं खूप गरजेच्या आहे. जर आपल्या दिशा लक्षात राहिल्या तर आपण व्यवस्थित सॉल्व्ह करू शकणार आहोत. आता अजून एक एक्झाम्पल जरा कॉम्प्लिकेटेड बघूया. प्रश्न आहे पाचवा. क्वेश्चन खूप मोठा दिसतोय. आता बघा, क्वेश्चन मोठा आहे पण त्याचं उत्तर तेवढं सोपं आहे. बघा, Sejal walks 10 step toward east, further she turns towards south and walk 15 step. Again she walk 5 steps toward west and last walk 15 step toward north. Then how many steps is she far from the original place? आता बघा, ही सेजल नावाची मुलगी आहे, कुठं कुठं फिरायला गेली बघा. ही काय केली तिनं की आपण पहिल्यांदा क्वेश्चन जे आहेत त्याची काय करूया, व्यवस्थित त्याचं हे करूया. Sejal walks 10 step toward east, further she turn toward the south. हा, पहिल्यांदा काय आहे, ती ईस्टला गेली. किती स्टेप गेलेली आहे ईस्टला? 10 स्टेप गेली आहे. बघा, तिचं पहिल्यांदा इथं आपण लिहूया मेन, इथं सेजल थांबलेली आहे. हा, आपण काय करूया, सेजलचे चित्रच काढूया छोटस. हा, ठीक आहे. आता हे नॉर्मल, हा, माझी ड्रॉइंग अशीच आहे त्यामुळे. आता हे आपण काढलं की सेजल इथे आहे. त्या आता बघा, सेजल सुरुवातीला कुठे गेलेली आहे तर 10 step toward the sorry ईस्टला गेलेली आहे. कुठे गेले? ईस्टला गेले. किती गेले? 10 स्टेप. 10 स्टेप इकडे ईस्टला गेली. ओके, म्हणजे ती अशी इकडे थांबून इकडे 10 स्टेप पुढे गेली. ओके, त्यानंतर काय झालं? She turn toward the south. आता ती काय झाली? ती टर्न झालेली आहे. आता इथं होती, टर्न झाली आणि साऊथला किती गेलेली आहे ती? तर 15 स्टेप गेली. म्हणजे इकडे खाली आली वा 15 स्टेप ती आलेली आहे. हा, आता 15 स्टेप आलेली आहे. त्यानंतर काय झालेलं आहे? पुढं इथपर्यंत आली, आता 15 स्टेपला आली. ठीक आहे. त्यानंतर काय? Again she walk 5 step toward the west. परत ती कुठं आली? वेस्टला आलेली आहे. आता वेस्टला किती आलेली आहे? 5 स्टेपच आलेली आहे. किती आलेली आहे? 5 स्टेप फक्त. हा, ओके, 5 स्टेप. इकडे 15 आली होती, इकडं हे. हा, त्यानंतर पुढं काय केलं तिनं? Last walk 15 step toward the north. Then आता ती पुढे कुठे गेलेली आहे? 15 परत 15 गेलेली आहे नॉर्थला. ओके, नॉर्थला म्हणजे वरच्या साईडला गेलेली आहे. हा, हे 15 गेलेली आहे. आता प्रश्न काय आहे की how many steps is the far from the original place. आता सेजल इथं होती, कुठे आली आता? इथं आलेली आहे. मग तिच्या स्टेप्स आता किती लांब आहे ती आता ओरिजिनल प्लेस पासून? किती सोपा क्वेश्चन आहे बघा. आपण डायग्राम काढली त्यामुळे आपल्याला लगेच लक्षात आलं. 10 गेली, खाली 15, इकडं 5 आली. आता बघा हे अंतर 10 होतं, पण इकडे किती आले ती 5च आलेली आहे आणि परत वर आहेच आलेली आहे. म्हणजे हे बघा, हे ऑलरेडी इथलं 5 5 सेम झालेलं आहे. आता 10 मधनं 5 गेले म्हणजे ओरिजिनल प्लेस पासून ती किती आहे आता? फक्त 5 स्टेप फक्त लांब आहे. त्यामुळे उत्तर काय आहे? 5 स्टेप्स येणार आहे, ऑप्शन नंबर 4. बघा किती सोपं आहे. फक्त नीट क्वेश्चनला आपण जर व्यवस्थित जर तोडलं, म्हणजे व्यवस्थित त्याचे तुकडे केले तर आपल्याला उत्तर काढायला एकदम सोपं जातं. क्वेश्चन खूप मोठा आहे, कॉम्प्लिकेटेड वाटतो, पण तेवढा कॉम्प्लिकेटेड नाही. डायग्राम थ्रू आपल्याला लगेच लक्षात आलेला असेल. आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. आता एक्झाम्पल काय बघूया. Sumit is facing towards east. He turns through 45 degree to the right side. Which direction is he facing now? बघा सुमित जो आहे त्याचं जे फेसिंग आहे ईस्टला आहे, तो 45 डिग्री मध्ये टर्न होतो तर राईट साईडला, तर त्याची डायरेक्शन सध्याची कोणती? North west, south east, south west or north east. आता हे चार डायरेक्शन दिले तुम्हाला. मी सांगितलं की डायरेक्शन मध्ये दोन्ही डायरेक्शन मध्ये 90 डिग्री असते आणि सब डायरेक्शन जे असतात त्याच्यामध्ये 45 डिग्रीचं प्रत्येक जे आहे 45 45 डिग्रीचे असते, हे तुम्हाला सांगितलं, बरोबर आहे. तर ह्या ठिकाणी जे आहे तर तुम्हाला याचं उत्तर काढायचं आहे आणि मला कमेंटमध्ये सांगायचं की याचं उत्तर ह्या चारीपैकी काय येतंय. आता हा टॉपिक डायरेक्शनचा टॉपिक तुमचा व्यवस्थित क्लिअर झाला असेल. आपण डायरेक्शन बद्दलचे वेगवेगळे सम बघितले, हा आपण स्टेप्सच्या बघितले वेगवेगळे, म्हणजे कुठल्या स्टेपला गेले, काय केलं, नॉर्थला गेले, ईस्टला गेले, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. फेसिंग कोणत्या बाजूला असल्यानंतर अपोजिटचं कोणतं असतं हे पण क्वेश्चन पाहिलेले आहेत. म्हणजे तुमची डायरेक्शन बद्दलचे जे आहे शंका सगळी क्लिअर झाली असेल. आता तुम्ही याचं उत्तर काढायचं आणि कमेंटमध्ये सांगायचे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान ट्रिकसाठी ज्यांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान ट्रिक शिकायला भेटतील आणि तुमचं डायरेक्शन जे आहे ते पूर्णपणे क्लिअर झाले असेल.